मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही हॉल तिकीट आहे तर ते आत्तापर्यंत अनेक ठिकाणाचं अवेलेबल झालेलं आहे. आणि जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे पोलीस भरती बाकीच्या ठिकाणाचं हॉल तिकीट कधी येणार आहे, आता राहिलेल्या जिल्ह्यांचं हॉल तिकीट कधी येणार आहे आणि कोणकोणत्या ठिकाणाचं आलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्हाला कधी डाउनलोड करायचं आहे मित्रांनो ते पण सांगतो. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीमध्ये एक नवीन मित्रांनो मुद्दा समोर आलेला आहे, ते म्हणजे अठरा तारखेला आंदोलन. तर पुण्यामध्ये अठरा तारखेला आंदोलन होणार आहे, त्या बाबतीत मोठी अपडेट समोर आलेली. तर कोणकोणत्या विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे का आणि त्याच्यामुळे मित्रांनो ग्राउंडवरती एका दिवसामध्ये परिणाम होऊ शकतो का, सगळं काही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सगळ्यात अगोदर आता हॉल तिकीट आलेलं आहे. आता हॉल तिकीट मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ज्यांचं आलेलं आहे ठीक आहे, त्यांचं आलेलं आहे, परंतु काही ठिकाणाचं आलेलं नाही आहे. तर ते कुठल्या ठिकाणी ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पुणे, त्याच्यानंतर मित्रांनो अनेक ठिकाणं, आपलं मुंबई झालं, मेन सिटी मुंबई, त्याच्यानंतर चंद्रपूरचं झालं, त्याच्यानंतर अनेक असे मोठे मोठे ठिकाण आहे की त्या ठिकाणाचं जे काही ग्राउंड आहे तर ते कमी वेळामध्ये घेणं पॉसिबल नाही आहे, कारण पाण्यामुळे मित्रांनो ग्राउंडवरती परिणाम होतो आणि होईल ते मी तुम्हाला बोललो आहे. त्याच्यामुळे ते मोठ्या ठिकाणाचं जे काही ग्राउंड आहे तर ते लेट होणार आहे. तर सर्व ठिकाणाचं हॉल तिकीट अवेलेबल झालेलं आहे, ते व्यवस्थितपणे डाउनलोड करा. आता मित्रांनो तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, तुम्हाला ग्राउंडला जाताना मित्रांनो जे काही डॉक्युमेंट घेऊन जायचे ते मी तुम्हाला सांगून देतो कोणकोणते आहेत म्हणून. बघा, हे जर डॉक्युमेंट तुम्ही घेऊन गेले नाही तर तुम्ही तिथून अपात्र होऊ शकतात मित्रांनो, घरी पाठवले जाऊ शकतात. त्याच्यामुळे सांगतोय की आवश्यक कागदपत्र लक्षात घ्या की काय काय घेऊन जायचे म्हणून. तर बघा, पहिलं म्हणजे S S C H S सीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला लागणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर जन्म दाखला तर आहेतच, त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक तुम्ही एम एस आय टीचा कोर्स केलेला असेल तर ते घेऊन जा. त्याच्यानंतर मित्रांनो नॉन क्रिमिनल लागणार आहे, त्याच्यानंतर माजी सैनिक प्रमाणपत्र लागेल, त्याच्यानंतर गृहरक्षकरिता त्याचं प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असेल तर ते भूकंपग्रस्तांसाठी ते लागणार आहे, पोलीस पाल्यांसाठी त्यांचं सर्टिफिकेट लागणार आहे, अनाथांसाठी ते पण लागणार आहे, अंशकालीनसाठी सुद्धा त्यांचं सर्टिफिकेट लागेल, ई डब्ल्यू एस असेल तर ते करून घ्या, एन सी सी असेल तर ते सुद्धा घेऊन जा, आणि ज्यांनी एस सी बी सी काढलेलं असेल तर ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर हॉल तिकीट. आता हे डॉक्युमेंट एवढी काही मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो, कारण तुम्ही भरती करणारे विद्यार्थी आहे, तुम्हाला माहिती आहे हे डॉक्युमेंट कसे घेऊन जायचे, काय घेऊन जायचे, कारण मला तुम्हाला समोरची पण अपडेट द्यायची आंदोलन संदर्भात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या, हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जा मित्रांनो. आता एक कोणाला घेऊन जायचे हे तुम्हाला माहिती आहे. याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सेकंड नंबरचा मुद्दा होता मित्रांनो पोलीस भरतीचा आंदोलन संदर्भात, की आता मित्रांनो विद्यार्थ्यांनी मोठं पाऊल उचललेलं आहे आणि त्यांच्या हातात फक्त हीच गोष्ट आहे. आता त्यांना वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात आणि मित्रांनो, एस बी सी आरक्षण संदर्भात न्याय पाहिजे, त्यांना मुदत वाढून पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी पुण्यामध्ये आंदोलन करण्याचा विचार केलेला आहे. तर तमाम महाराष्ट्रामधून विद्यार्थी जाणार आहे, तर तुम्हाला सुद्धा या गोष्टीसाठी सपोर्ट करायचा आहे, जागरूक व्हायचं आहे, तुमच्या हक्कासाठी लढायचं आहे. पुण्याला जर आंदोलन झालं आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कसा होईल, शासनाने जर का निर्णय घेतला तर लक्षात घ्या मित्रांनो, जे नवीन फॉर्म भरतील आता त्यांचं ग्राउंड मित्रांनो उशीर होईल. पोलीस भरतीच्या शेवटी शेवटी त्यांचं ग्राउंड होऊ शकतं जर त्यांनी फॉर्म भरला तर. मग त्याच्यामध्ये वयोमर्यादा संपलेले पण आणि एस बी सी आरक्षण प्रमाणपत्रामुळे मित्रांनो त्यांना फॉर्म भरता आला नाही, तर ते विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरू शकतात. त्यांच्यासाठी दोन चार दिवस वेबसाईट चालू होईल. आणि ग्राउंड पुढं ढकेल का मित्रांनो, त्याचा याच्याशी काही संबंध राहणार नाही आहे. ग्राउंड तुमचं वेळेवर होणार आहे मित्रांनो, एकोणावीसला एकोणावीसला एकवीसला एकवीसला. फक्त मित्रांनो वेबसाईट ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांच्यासाठी चालू होईल मित्रांनो, हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यांचं ग्राउंड लेट होईल मित्रांनो, असा निर्णय होऊ शकतो जर शासनाने व्यवस्थित विद्यार्थ्यांना न्याय दिला, विचार केला तर. अजूनपर्यंत कुठली अपडेट आलेली नाही आहे. पाहू आपण आता अठरा तारखेविषयी काय निर्णय होतो. ती तारीख पुढं ढकलण्यात आलेली आहे मित्रांनो, तर ती पुढं ढकलण्यात आलेली न्यायालयाची तारीख ती काय आहे ते मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सांगण्याचा एकच मुद्दा होता की गोरगरीब विद्यार्थ्यांना शासनाने न्याय द्यायला पाहिजे होता, एवढीच माझी रिक्वेस्ट असणार आहे शासनाला. आता तुम्हाला सुद्धा या गोष्टीला सपोर्ट करायचं आहे. अठरा तारखेला आंदोलनासाठी तुम्हाला जायचं आहे. यामध्ये काही नशीब समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा ज्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे त्यांनी, आणि बाकीच्यांनी लेखीची प्रॅक्टिस करा मित्रांनो जास्तीत जास्त. जसे मुंबईचे अपडेट येतील, अनेक जिल्ह्यांचे अपडेट येतील, तसे मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.